जर तुम्ही एक शर्ट पीस घेतला तर या शर्ट पीसच्या एम आर पी वरती तुम्हाला दुसरा शर्ट पीस फ्री असणार आहे. एकशे सत्तर रुपयामध्ये जर तुम्हाला असा नवा कोरा पांढरा शुभ्र मस्त कुर्ता मिळणार असेल तर काय वाईट आहे. फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला इतक्या भारी डिझाईन मिळणार आहेत आणि अगदी पैसा वसूल आपण त्याला म्हणू शकतो. जितके ते कलेक्शन्स आणि कलर्स काढतात ना तितकं असं वाटतंय की हा घ्यायचा की तो घ्यायचा. विशेषतः कसं असतं, बायकांना साड्यांच्या बाबतीत असं वाटत असतं की अरे मी ही साडी घेऊ की ती साडी घेऊ, पण मला हे कुर्ते आणि त्यांचे कलर्स आणि सगळे टेक्स्चर्स बघून सुद्धा <laughs> सगळंच घ्यावंसं वाटतंय. हे सध्या खूप ट्रेंडी आहेत. आपण अगदी सेलिब्रिटींना वगैरे सुद्धा त्यांच्या संगीतमध्ये, हळदीमध्ये वगैरे घालताना हे पाहिलेले आहेत. हे आजकाल सगळे पेस्टल कलर आणि या सगळ्या प्रिंट खूप ट्रेंडी आहेत सध्या. तुम्ही तुमच्या बहिणीशी किंवा तुमच्या बायको बरोबर जर तुम्हाला ट्विनिंग करायचं असेल तर असं काहीतरी तुम्ही घालू शकता. पाचशे रुपयाचा कुर्ता मान्सून सेल आहे त्यांच्याकडे आणि तो तीनशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आणि बरेच त्याच्यामध्ये कलर्स आहेत आणि विशेष म्हणजे डिझाईन्स आहेत. वाव, कसला व्हायब्रंट कलर वाटतोय आणि कापड सुद्धा एकदम भारी आहे. ओह बरं, बघण्याच्या नादामध्ये मी तुमच्याशी बोलणं विसरून गेले. तर मी आज आली आहे dadar ईस्टच्या Arham Creations इथं. इथे पुरुषांसाठी भन्नाट कलेक्शन आहे आणि ते सुद्धा एकदम धम्माल त्याच्यावरती डिस्काउंट त्यांनी दिलेले आहेत. मी जास्त वेळ तुमचा वाया घालवणार नाहीये, आपण लगेच आतमध्ये जाऊया, एक्सप्लोअर करूया, कारण मला सुद्धा शॉपिंग करायची आहे. चला तर आता मी शॉपमध्ये आली आहे आणि मी खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगते, डोंट जज बुक बाय इट्स कव्हर असं म्हटलं जातं. या दुकानाच्या तुम्ही कुठल्याही प्रकारे आकारावर जाऊ नका, पण या दुकानामध्ये इतक्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला एका फेस्टिवल असू दे किंवा कुठल्याही प्रकारचं फंक्शन असू दे, तुम्हाला सहज सगळ्या गोष्टी अंडर वन रूफ मिळणार आहेत. तर हेच कलेक्शन आपण एक्सप्लोअर करणार आहोत. माझ्याबरोबर राहुल भाई आहेत. तुमचं लोकमत सखीमध्ये मी स्वागत करते. आणि मी खरं जसं म्हटलं की खूप सुंदर कलेक्शन मला दिसतंय, तर आपण प्रेक्षकांना सुद्धा ते दाखवूया.
हां,
तर सगळ्यात आधी काय वेगळेपण आहे?
हे आपलं खादीचे कुर्ते आहे,
येस,
खादीचे short kurti.
वाव. जर तुम्हाला खादीमध्ये असे kurtis बघायचे असतील किंवा अशा बंडी बघायच्या असतील तर तिथे आहेत आणि वेगवेगळ्या टेक्स्चर मध्ये आहेत. प्युअर खादी आहे. विशेषतः आपल्याला उन्हामध्ये किंवा अगदी घरामध्ये पण राहत असताना आपल्याला असं खुला ड्रेस हवा असतो किंवा अशा प्रकारचे कपडे हवे असतात की ज्याच्यामधनं हवा खेळती राहील, आणि अक्षरशः तसेच आहेत. आणि इतके सुंदर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, खूप छान डिझाईन सुद्धा आहेत. जर तुम्हाला प्लेन पाहिजे असतील तर प्लेन मध्ये सुद्धा अशा प्रकारे दोन प्रकार आहेत. आणि साधारण याची प्राइस काय आहे?
फक्त दोनशे.
फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला इतक्या भारी डिझाईन मिळणार आहेत आणि अगदी पैसा वसूल आपण त्याला म्हणू शकतो. आणि साधारण ह्याच्यामध्ये साईज काय काय अवेलेबल आहेत?
थर्टी एट पासून फोर्टी सिक्स.
बर, म्हणजे थर्टी एट पासून फोर्टी सिक्स पर्यंत तुमच्या साईज प्रमाणे तुम्ही इथे येऊ शकता आणि हे घेऊ शकता. पैसा वसूल आहे. अजून आपण ह्याच्यामध्ये काय वेगळं बघू शकतो?
ह्याच्यात एक सेम हाफ शर्ट येतो.
बर, वाव, म्हणजे तुम्हाला ऑफिस गोईंग जरी तुम्ही असाल आणि तुम्हाला असे ओपन शर्ट्स आवडत असतील तर तुम्ही या हाफ शर्ट्स घेऊ शकता. अगेन खादीमध्ये आहेत आणि एकदम भारी आणि युनिक अशा या डिझाईन्स आहेत. अगेन ह्याच्यामध्ये सुद्धा साईजेस अवेलेबल आहेत.
सेम थर्टी एट पासून फोर्टी सिक्स पर्यंत टू हंड्रेड, फक्त टू हंड्रेड.
आणि काय ह्याची प्राइस? येस, तुम्ही डेली ऑफिसला जर अशा प्रकारचं दोनशे रुपयामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी जर तुम्ही घेऊन गेलात तर तुमच्या तीनशे पासष्ट दिवसाचा तुमचा जो प्रश्न असतो काय नेमकं घालायचं तो सुटणार आहे असं मी म्हणेन. आणि दोनशे रुपयामध्ये आपण खूप मस्त पैसा वसूल गोष्टी घेऊ शकणार आहोत इथे. तर तुम्ही पाहिलं जसं हाफ शर्ट आहे तसं इथे फुल शर्ट पण आहे. जर तुम्ही फार कम्फर्टेबल नसाल हाफ शर्ट मध्ये, तुम्हाला फुल शर्ट घालायची सवय असेल तर फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला अशा प्रकारे वेगवेगळे डिझाईन्स मध्ये आणि वेगवेगळ्या टेक्स्चर्स मध्ये तुम्ही फुल शर्ट घेऊ शकणार आहात फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपये. बरं, आपण हे कलेक्शन तर एक्सप्लोर करणारच आहोत, पण मी इकडे तुम्हाला इकडचा लँडमार्क सांगते. हे दादर ईस्टला हिंदमाता सिग्नल जो आहे तिकडनं हार्डली वॉकेबल डिस्टन्स आहे, शॉप नंबर फाईव्ह. इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे बाय रोड येऊ शकता. जर इथं बाहेरच्या ठिकाणाहून ठाण्यावरनं वगैरे जर आपले customer येणार असतील तर कसं रूट आहे अजून इथे यायला?
Dadar, Dadar east,
Dadar ईस्टला. आणि काय लँडमार्क आपण सांगू शकतो?
Saint Paul street, Hindmata gold cinema.
Yes, so Hindmata gold cinema मागे आहे आणि त्याच्या अगदी अपोजिटला त्याच्या मागेच हे दुकान आहे आणि नक्की तुम्ही इथे या. आता आपण पुढचे सुद्धा त्यांचे कलेक्शन्स पाहूया. सो इथे मला खूप छान असे ब्राऊन मध्ये वगैरे कुर्ते दिसत आहेत.
हे खादीचेच आहे,
बर, सो खादीमध्ये जर तुम्हाला लॉंग कुर्ते घालायचे आहेत, पूजा आहे, अगदी नुकतंच तुमचं लग्न झालंय आणि लग्नानंतरचा आता श्रावण जवळ येतोय, श्रावणामध्ये वेगवेगळे सण असतात आणि त्यावेळेस सुद्धा अगदी नवरोबांना असं छान घालायचं असतं तर तुम्ही घालू शकता.
लॉंग कुर्ते, गणपती,
विशेषतः वयस्कर लोकांना सुद्धा अशा प्रकारे जरा मऊ कापड असणारे, ज्याच्यामधनं थोडे हवा खेळती राहील अशी कापड आणि असे रंग आवडत असतात, त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान इथे तुम्ही बघू शकता कुर्तेज आहेत, मोठे कुर्ते आहेत लॉंग मध्ये आणि याच्यामध्ये सुद्धा सायझेस अवेलेबल आहेत. काय साधारण याची प्राइस आहे?
हे थ्री हंड्रेड.
तीनशे रुपयामध्ये एक छान तुम्ही मस्त हा घेतलात तरी वेगवेगळ्या फंक्शन्सना तुम्ही घालू शकाल, अगदी कम्फर्टेबल. बरं, इथे जितकं मी शोधीन तितक्या वेगवेगळ्या गोष्टी मला दिसतात, म्हणजे अगदी समोर उपरणं आणि धोतर वगैरे अशा पण गोष्टी आहेत. सो पुरुषांसाठी मी जसं म्हटलं सुरुवातीला की अगदी पैसा वसूल आणि अंडर वन रूफ खूप गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. वाव, किती ब्राईट आणि खूप सुंदर असे कलर मला दिसतायत.
खूपच छान. काय ह्याची प्राइस आहे?
हे फक्त थ्री हंड्रेड, फाय हंड्रेडचे आहे. आता नेमकं थोडे थोडेकच पीस आहे, जास्त याच्यात स्टॉक नाही.
बर, थ्री हंड्रेड मध्ये तुम्हाला इतक्या सुंदर रंगांमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन मध्ये हे कुर्ते मिळणार आहेत.
फक्त थ्री हंड्रेड.
अगदी घरातल्या पूजेसाठी वगैरे तुम्ही सहज घालू शकता. आणि ह्याची क्वालिटी पण इतकी बाप आहे की तुम्ही अगदी सहज ते कॅरी करू शकता.
यस.
तुम्हाला कुठल्याही प्रकारे इरिटेट होणार नाहीये. मी तुम्हाला कापड पण दाखवते हात लावून, अजिबात ह्याचा तुम्हाला घामानी वगैरे त्रास सुद्धा होणार नाही. आणि विशेष म्हणजे ह्याच्यावरती पाचशे रुपयाचा ते तीनशे रुपयाला देत आहेत, डिस्काउंट सुद्धा आहेत. मला सांगा की मान्सूनसाठी खास विशेष अशा काही डिस्काउंट्स आहेत का आपल्या?
ते सगळे मान्सून सेलच आहे. फाय हंड्रेडचे फाय हंड्रेडच्या कुर्ता आहे, आता ऑफरमध्ये थ्री हंड्रेड आहे.
हा सगळा मान्सून सेल आहे. बर बर, अच्छा, म्हणजे पाचशे रुपयाचा कुर्ता मान्सून सेल आहे त्यांच्याकडे आणि तो तीनशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आणि बरेच त्याच्यामध्ये कलर्स आहेत आणि विशेष म्हणजे डिझाईन्स आहेत. तर तुम्ही नक्की इथे एक्सप्लोर करू शकता येऊन. आणि ह्याच्यामध्ये सायझेस पण आहेत अवेलेबल.
थर्टी सिक्स पासून फोर्टी फोर.
बरं, थर्टी सिक्स पासून फोर्टी फोर पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत. अगेन आपण काही बघूया. खूपच छान आहे सेल. अगदी तुम्ही आता रक्षाबंधन सुद्धा जवळ येत आहे आणि तुम्हाला भावांना रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल तर सगळ्या बहिणींसाठी हा खूप छान ऑप्शन आहे मी म्हणेन. खूप प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि टेक्स्चर आणि कलर सुद्धा खूपच असे प्रीमियम आपल्याला दिसत आहेत आणि छान आहे ते कुर्ते. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे खण फॅब्रिक असणार हा प्रकार आहे. आजकाल मुली सुद्धा खूप अशा खणाचे कुर्ते वगैरे घालत असतात. सो त्यांना मॅचिंग तुम्हाला करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही येऊ शकता आणि कुर्ते घेऊ शकता.
सिक्स हंड्रेडवाले फोर एटी आहे आणि दुसरा आपला स्पेशल डिस्काउंट आहे फोर थर्टी, चारशे तीसला येणार आहे सगळे.
वाव, बरं, हे तुम्हाला चारशे तीस मध्ये तुम्हाला मिळणार आहे. बघा, म्हणजे सहाशे रुपयाची गोष्ट चारशे तीस ला जर तुम्हाला मिळणार असेल आणि ती पण उत्तम क्वालिटीची, तर काय वाईट आहे. नक्की तुम्ही इथे या आणि हे एक्सप्लोर करा. मी तर म्हणेन, मी सुद्धा माझ्या भावासाठी घेऊन जाणार आहे. खूपच छान आहे, खूपच मस्त आहे. वाव, हे एकदम टिपिकल आपली खणाची साडी असते. अगदी त्याला जर तुमच्या नवऱ्याला किंवा तुमच्या भावाला, अगदी तुमच्या वडिलांना जर तुम्हाला मॅचिंग करायचं असेल तर अशा प्रकारचा तुम्ही कुर्ता घेऊन द्या आणि छान तुम्ही मिरवू शकणार आहात. विशेष म्हणजे लाईट कलर पण आहेत आणि डार्क कलर पण आहेत. कपडा एकदमच मऊ आहे, कपड्याच्या बाबतीत काहीच शंका नाहीये. बरं, आता हे तर आपण असे घरातली पूजा असेल किंवा काय आपण बघू शकतो, पण जर लग्न असेल तर लग्नाच्या बाबतीत पण तुमच्याकडे काही वेगवेगळ्या व्हरायटी आहेत का?
हम्म. हा, तसे पण आहे ना, ते पण आहे, ते पण आहे ना, दाखवतो तुम्हाला.
जितके ते कलेक्शन्स आणि कलर्स काढतात ना तितकं असं वाटतंय की हा घ्यायचा की तो घ्यायचा. विशेषतः कसं असतं, बायकांना साड्यांच्या बाबतीत असं वाटत असतं की अरे मी ही साडी घेऊ की ती साडी घेऊ, पण मला हे कुर्ते आणि त्यांचे कलर्स आणि सगळे टेक्स्चर्स बघून सुद्धा सगळंच घ्यावंसं वाटतंय. त्यामुळे नाईस. हवे तेवढे रंग, हवे तेवढ्या शेड मध्ये आहेत.
अजून पण भरपूर डिझाईन आहे अजून, ते फक्त थोडे आपण दाखवतो.
म्हणजे ये तो सिर्फ ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे असं ते म्हणतायत.
हां हां
आणि तुम्हाला जर तो पिक्चर बघायचा असेल तर नक्की या शॉपला तुम्हाला यावं लागेल. जसं मी म्हटलं, शॉप नंबर फाईव्ह आहे, हिंदमाता सिग्नलच्या इकडनं अगदी वॉकेबल डिस्टन्स, आणि हिंदमाता जो सिनेमा आहे त्याच्या सिनेमा हॉल आहे त्याच्या अगदी अपोजिटला हे दुकान आहे.
बरं.
बरं, इथे मला ना बरेच ट्रेंडी हे अशा प्रकारे ह्या ज्या प्रिंट आहेत त्याचे सुद्धा कुर्ते दिसत आहेत. हे सध्या खूप ट्रेंडी आहेत. आपण अगदी सेलिब्रिटींना वगैरे सुद्धा त्यांच्या संगीतमध्ये, हळदीमध्ये वगैरे घालताना हे पाहिलेले आहेत. आणि एकदम म्हणजे एकदमच मऊसर असं ह्याचं कापड आहे. काय हे फॅब्रिक आहे?
हे कॉटन आहे, डिजिटल.
येस, म्हणजे अगदी हात लावला तरी ते समजून येत आहे. डिजिटल प्रिंट मध्ये आहे. ह्याची काय प्राइस आहे?
नाईन हंड्रेडवाला आहे, सिक्स हंड्रेड आणि त्याच्यानंतर फाय फॉर्टी.
वा, पाचशे चाळीस मध्ये हे तुम्हाला मिळणार आहेत. अजून काय पाहिजे? नऊशे रुपयाची गोष्ट तुम्हाला पाचशे चाळीस ला मिळते. आणि काय डिझाईन आहेत बघू शकता तुम्ही, सुंदर डिझाईन आहेत. आणि या डिजिटल प्रिंट सध्या खूप इन आहेत. तुम्ही खूप यंग दिसणार आहे त्याच्यामध्ये. वय कितीही असलं तरी डिजिटल प्रिंट घातली की तुमचं वय थोडंसं कमी दिसतं, बरोबर ना? वाव, हे बघा कसलं छान आहे, सुंदरच आहे. हे आजकाल सगळे पेस्टल कलर आणि या सगळ्या प्रिंट खूप ट्रेंडी आहेत सध्या. तुम्ही तुमच्या बहिणीशी किंवा तुमच्या बायको बरोबर जर तुम्हाला ट्विनिंग करायचं असेल तर असं काहीतरी तुम्ही घालू शकता. सुंदर सुंदर, मस्तच. तुम्हाला गरबा खेळायला जायचं असेल तर घालू शकता किंवा अगदी गणपतीला वगैरे सुद्धा तुम्ही घालून हे छान मिरवू शकणार आहात. बरं, आता ह्याच्या व्यतिरिक्त
हे हे पाचशे पंच्याऐंशीला येणार, फाय एटी फाय.
अच्छा, हे पाचशे पंच्याऐंशी.
चिकनकारी म्हणते याला.
बरं, चिकनकारी मध्ये आहे. अगेन हे सुद्धा जरी चिकनकारी असलं ना तरी जाड कापड नाहीये, म्हणजे तुम्हाला अगदी त्याच्यात त्याच्यामध्ये श्वास घ्यायला त्रास होतोय किंवा इरिटेशन होतोय असं अजिबात नाहीये. आणि या ज्या टिकल्या आहेत त्या आतमधून जराही लागत नाहीयेत. सो छान आहे वर्क ह्याच्यावरती. तर आपण जे आता कुर्ते बघितले त्याच्यामध्ये पार्टीवेअरचे ऑप्शन्स त्यांच्याकडे आहेत आणि त्यातला त्यांनी पहिला हा कुर्ता काढलाय. खूप छान फॅब्रिक आहे ह्याचं. काय साधारण हे फॅब्रिक म्हणू शकतो?
हे जॅकार्ड आहे.
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये सुद्धा सायझेस आहेत आपल्याकडे.
हां, थर्टी साईज फोर्टी फोरपर्यंत, थर्टी सिक्सपासून फोर्टी फोर.
बरं, आणि ह्याची प्राइस?
एट फिफ्टीचे आहे, सिक्स फिफ्टीला येणार.
हा,
आणि आता आपला मान्सून सेल आहे टेन पर्सेंट, म्हणजे फाय एटी फायला पडेल हे.
फाय एटी फाईव्ह ला तुम्हाला हे कुर्ते पडणार आहेत. पार्टीवेअर असे हे कुर्ते आहेत. आणि दादा, जर ह्याच्यावरती पायजमा घ्यायचा असेल तर तुम्ही वेगळा तुमच्याकडे मिळणार का?
हां, वन फिफ्टी आणि दोनशे पंचवीस ते पण दाखवतो पायजमा.
बरं, म्हणजे ह्याच्या खाली जर तुम्हाला पायजमे हवे असतील तर ते सेपरेट यांच्याकडे हार्डली वन फिफ्टी ते दोनशे पंचवीसच्या रेंजमध्ये वगैरे तुम्हाला मिळून जाणार आहेत.
हे बघा,
वाव, म्हणजे फुल सेट तुम्ही इकडे घेऊ शकता, तुमचा पूर्ण ड्रेस तयार होणार आहे ह्याच्याने.
हे नाडी येते हां,
वाव, मस्तच.
आणि इलास्टिकवाली आहे.
पण हे धुतल्यावरती वगैरे आकसेल वगैरे का?
गॅरंटेड नाही नाही गॅरंटेड सर.
वाव, म्हणजे ह्याच्यामध्ये पण ऑप्शन्स आहेत. तुम्हाला जर नाडी हवी असेल तर नाडी, नाहीतर जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर अशा प्रकारे इलास्टिक आणि विशेषतः ह्याला झिप पण आहे.
इलास्टिक
सो हे दोनशे पंचवीस ला आहे.
हे दोनशे पंचवीसला येणार.
खूप कम्फर्टेबल आहे आणि अजिबात तुम्ही मशीन वॉश केलं तरी सुद्धा हे काही खराब होणार नाहीये फॅब्रिक.
हम्म, काय
तर आपण चिकनकारीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी यांच्याकडे आहेत त्या पाहतोय. आता हा जो त्यांनी कुर्ता काढलेला आहे हा तुम्हाला दिसताना असं वाटेल खूप जड आहे कारण याच्यावर खूप वर्क आहे, पण माझा विश्वास ठेवा घातल्यावर तुम्हाला फारसं ह्याचं वेट जाणवणार नाहीये. आणि प्लस आतमध्ये खूप पातळ असा हा अस्तर टाकलेला आहे ज्याचा तुम्हाला त्रासही होणार नाहीये. बरेचदा आपण अशा प्रकारची जी डिझाईन असते त्याची कदाचित घामामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा काय, पण याच्यामध्ये पातळ अस्तर आहे ज्यामुळे तुम्हाला अजिबात रॅशेस किंवा त्रास होणार नाहीये. आणि खूप सुंदर आहे, वेगळ्या प्रकारे हा काहीतरी. काय याची प्राइस आहे?
हे फाय एटी फायला येणार डिस्काउंट करून.
बर,
एट फिफ्टीचा कुर्ता आहे.
वाव, त्याच्यामध्ये हा कलर पण किती छान वाटतोय. जेव्हा आपल्याकडे नाईट फंक्शन्स असतात ना किंवा अगदी कॉकटेल पार्टी असते किंवा संगीत असतं, तेव्हा अशा प्रकारे जरा ग्लिटर असणाऱ्या गोष्टींना प्रेफरन्स असतो लोकांचा. त्यामुळे जर तुम्हाला पण काही घ्यायचं असेल अशाच प्रकारचं आणि अगदी बजेट फ्रेंडली तर तुम्ही इथे येऊ शकता. म्हणजे ज्या प्रकारे ह्याची क्वालिटी आहे ना त्या प्रकारे म्हणजे प्राइस मध्ये त्यांनी बऱ्यापैकी डिस्काउंट आपल्याला करून दिलाय. खूपच सुंदर आणि केवढी व्हरायटी आहे, म्हणजे जितके रंग पाहाल तितके कमी आहेत. प्रत्येकामध्ये डार्क, लाईट आणि अगदी पेस्टल शेड्स या आहेतच. तर हा तुम्ही कलर बघताय, अगदी गोड असा रंग आहे आणि हा सध्या खूप अशी पिंटरेसी वाईब देणार आहे. आपण गुगलवर वगैरे बघत असतो की अशा प्रकारे लाईट कलर वेडिंगला घालण्याची खूप फॅशन आहे आणि तुम्ही अशा प्रकारे कुर्ते घेऊ शकता. हजार रुपयामध्ये तुम्ही एका विधीसाठी जरी एखादा कुर्ता घेतला तरी सुद्धा तो पैसा वसूल असणार आहे. आणि बरेच रंग त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हा बेबी पिंक कलर पण खूपच छान दिसतोय. ज्यांना फार डार्क कलर आवडत नाही त्यांनी या रंगाकडे नक्की त्यांचा प्रेफरन्स ठेवा. बरं, तर या व्यतिरिक्त ह्यांच्याकडे ज्यांना पांढरे कुर्ते, आपल्याकडे विशेषतः कुठली पूजा असेल किंवा काही असे ओकेजन्स असतात की ज्याला आपण पांढरे कुर्ते प्रेफर करतो, बरेच लोकांना आवडतात ते घालायला, त्याच्यामध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत, आपण ते पण आता पाहूया. असा प्लेन जर तुम्ही एखादा व्हाईट कलरचा कुर्ता घेतला आणि ह्याच्यावरती जॅकेट घातलं तरी सुद्धा तुमचा एक असा मस्त वेडिंगचा किंवा अगदी हा हेवी असा आउटफिट तयार होणार आहे.
त्याच्यामध्ये पण किती व्हरायटी आहे तुम्ही बघू शकता. या फॅब्रिकची डिझाईन वेगळी आहे, अगेन या फॅब्रिकची डिझाईन वेगळी आहे. इथे तुम्ही बघाल तर इकडे सुद्धा तुम्हाला या व्हाईट मध्ये सुद्धा एक वेगळी डिझाईन दिसणार आहे. हा फॅब्रिक वेगळा आहे का?
हम्म.
काय आहे हे?
हे कॉटन आहे.
अच्छा, हे कॉटन मध्ये आहे. वाव, कॉटन आणि चिकनकारी असे दोन ऑप्शन्स आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप छान सूट आहे.
भरपूर आहे व्हेरायटी. व्हाईटमध्ये खूप व्हेरायटी आहे.
ह्याच्यावरती काय काय डिस्काउंट्स आहेत?
हे फाय हंड्रेडवाला आहे, थ्री फिफ्टीला येणार.
बर,
त्याच्यानंतर अजून तीनशे पंधराला डिस्काउंट करून.
तीनशे पंधरा मध्ये एक तुम्ही पांढरा कुर्ता घेतला आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट जरी तुम्ही खरेदी केलेत तरी तुम्ही एका म्हणजे म्हणतो ना एका कुर्त्यामधनं वेगवेगळे आउटफिट क्रिएट करू शकणार आहात आणि त्याच्यात इतके ऑप्शन आहे आपल्याकडे.
हे बघ,
विशेषतः आता हे पांढरे कुर्ते बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं आषाढी वारी आपली जवळ आली आहे आणि आषाढी वारी आल्यानंतर आपल्याला अगदी पांढऱ्या कुर्त्यांना प्रेफरन्स असतो किंवा बऱ्याचदा आपल्याला शाळा कॉलेजमध्ये किंवा अगदी ऑफिसमध्ये सुद्धा अशा प्रकारची आपण थीम करत असतो. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता किंवा अगदी तुम्ही वारीला जाणार असाल तर नक्की इकडे या. एकशे सत्तर रुपयामध्ये जर तुम्हाला असा नवा कोरा पांढरा शुभ्र मस्त कुर्ता मिळणार असेल तर काय वाईट आहे. त्यामुळे नक्की तुम्ही इथे या. अजून आपण त्यांचं कलेक्शन एक्सप्लोर करूया.
हे हल्दीची कुर्ती वन थर्टी.
बर, आषाढी वारीनंतर आपण थेट आता जाऊया हळदीच्या मंडपामध्ये. तुम्ही जस्ट इमॅजिन करा, तुम्ही हा छान पिवळा धम्मक कुर्ता घालून हळदीला बसलेला आहात आणि अशा प्रकारे आपण हळदीला पण बरेचदा कपडे खूप आपले खराब होत असतात आणि आपण पिवळ्या रंगाला प्रेफरन्स देत असतो, तर वन टाइम यूज साठी हा तुम्ही घेऊ शकता आणि धुतल्यानंतर आकसेल वगैरे काही नाही.
काय नाही,
फॅब्रिकची सुद्धा छान त्यांनी गॅरंटी दिली आहे आणि फक्त एकशे तीस मध्ये तुम्ही एन्जॉय करा तुमची हळद मस्त.
फक्त एकशे तीस.
तर सध्या श्रावण सण आणि वेगवेगळ्या पूजा अर्चा यांचा सध्या आपल्याला माहोल दिसणार आहे, गणपती येत आहेत वगैरे, तर त्यासाठी किंवा जर तुमचं लग्न असेल आणि तुम्हाला अगदी मंगलाष्टकासाठी धोतर नेसायचं असेल तर ह्यांच्याकडे छान रेडीमेड असे धोतर आहेत. इलास्टिक मध्ये हे धोतर आहेत आणि त्याच्यामध्ये पण बरेच रंग इथे आहेत. येल्लो आहे, मरून कलर आहे. काय ह्याची प्राइस आहे?
हे फोर फिफ्टीची आहे, थ्री सिक्स्टीला येणार.
अच्छा, वाव, हवे ते रंग आहेत, मस्त कलर आहेत. हा पण किती वेगळा कलर वाटतोय. आपण शक्यतो पितांबर जे आहे ते अशा प्रकारे बघत असतो धोतर या पिवळ्या रंगामध्ये, पण त्या व्यतिरिक्त हा जांभळा रंग सुद्धा खूप छान दिसतोय.
नाही तर दहा बारा कलर आहे.
बरं, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन्स खूप मिळणार आहेत. मी समोर बघू शकते हिरवा, पिवळा असे बरेच रंगाचे ऑप्शन आहेत आणि विशेष म्हणजे ही फ्री साईज आहे. इलास्टिक असल्यामुळे फ्री साईज आहे, तुम्ही इझिली कम्फर्टेबल होऊन हे धोतर घालू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला धोतर नेसायचं असेल तर त्याचा सुद्धा इथे कपडा आहे. धोतर नेसायचा साधारण चार मीटरचा आहे ना हा, चार मीटरचे अशा प्रकारे हे कपडे सुद्धा त्यांच्याकडे आहेत.
चार मीटर.
ह्याची काय साधारण प्राइस आहे?
हे सगळं दोनशे पासून सुरुवात आहे, तीनशे साडेतीनशे पर्यंत आहे.
वा, बर. सो दोनशे ते तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हा हे कापड मिळू शकतं आणि रेडीमेड आहे ते.
हम्म. ते तीनशे साठ साडेचारशे वाले.
आणि रेडीमेड तुम्हाला तीनशे ते चारशेच्या रेंजमध्ये सहज मिळून जाणार आहे. विशेष म्हणजे त्याच्यावरती जे आपण उपरणं घालतो ते उपरणमध्ये सुद्धा वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. अगेन मी पुन्हा उल्लेख करीन की आपण आता वारी जवळ आली आहे आणि वारीला सुद्धा अशा प्रकारे उपरणं आपण गळ्यामध्ये घालत असतो, त्याचे सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत. हा पांढरा रंग आहे आणि हा थोडा ऑफ व्हाईट पण आहे. तुम्ही धोतरवर सुद्धा तुमच्या हे घालू शकता विधीला, किंवा अगदी आपली पूजा असते सत्यनारायणाची लग्नानंतरची पूजा आहे, किंवा आता गणपती येत आहेत, गणपतीची तुम्हाला घरी प्राणप्रतिष्ठा करायची आहे तेव्हा आपल्याला सोवळं नेसायला लागतं, तर हे सोवळं सोवळं सुद्धा इकडे आहे. बरं, आणि ह्याची काय प्राइस आहे?
हे फक्त शंभर रुपये, हे दीडशे रुपये.
वा, शंभर आणि दीडशे मध्ये तुम्हाला हे छान उपरणं मिळणार आहे आणि कापड पण चांगलं आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. बरं, आपण आता सगळे पूजेसाठी लागणारे असे कपडे किंवा सोहळं पाहिलं किंवा अगदी लग्नाच्या विधीसाठी नवरा मुलगा कसा सजू शकतो त्याचे सुद्धा कपडे आपण आता पाहिले, अर्थातच सोहळं आणि धोतर पाहिलं. त्यानंतर रिसेप्शन लुक जर असेल, संगीत लुक असेल किंवा अगदी एखादी छान पार्टी तुम्ही ऑर्गनाईज केली आहे तर त्याच्यासाठी थ्री पीस सुद्धा इथे आहेत. खूप अमेझिंग अशा डिझाईन्स मला समोर दिसत आहेत, तर आपण ते पण थोडं पाहूया. वाव, मरून कलरचा हा कुर्ता आहे आणि त्याच्यावर कॉन्ट्रास्ट असं हे जॅकेट आहे. तुम्ही फक्त कुर्ता सुद्धा घालू शकता किंवा विथ असा हे जॅकेट जे आहे ते घालून सुद्धा तुम्ही हा कुर्ता घालू शकता. आणि ह्याच्यामध्ये कमाल अशा कॉम्बिनेशन्स मध्ये हे तुम्ही थ्री पीस बघूया. ह्याची काय प्राइस आहे?
हे आता ऑफरमध्ये आहे. असं सगळं सोळाशे पंधराशे चौदाशे तशी एम आर पी आहे. अकराशे वीस.
अकराशे वीस मध्ये तुम्हाला अक्षरशः थ्री पीस मिळून जातो. एक तुमचं फंक्शन कव्हर करतोय त्याच्यामध्ये. काय पैसा वसूलच असणार आहे ही गोष्ट मी तर म्हणेन, कारण आपण बरेचदा बघतो ऑनलाईन सुद्धा खूप महाग आपल्याला साधे कपडे सुद्धा आपल्याला मिळत असतात. इथे तर इतकी क्वालिटी सुंदर आहे, प्रीमियम डिझाईन्स आहेत आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला अकराशे मध्ये अख्खा सेट मिळणार असेल तर नक्कीच तुम्ही इथे येऊन एक्सप्लोअर करू शकता.
हे फक्त आपली तीस ऑगस्टपर्यंत.
बरं, ही ऑफर जी आहे त्यांनी विशेष इथे हायलाइट केली आहे की तीस ऑगस्ट पर्यंत ही ऑफर आहे. त्यामुळे तुमचे इव्हेंट्स, तुमचं लग्न किंवा पूजा कधी पण असेल, पण तुम्ही त्याआधी इथे या आणि हे तुमचं जे आवडतं कलेक्शन आहे ते तुमच्या घरच्या कलेक्शन मध्ये ऍड करा. आणि अगदी तुम्हाला अगदी गॉडी डिझाईन्स नको हवे असतील तर अगदी असं फॉर्मल सुद्धा आहे. एखाद्या फॉर्मल कार्यक्रमाला तुम्हाला जायचं असेल, प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही जात असाल तरी सुद्धा तुम्ही घालू शकता.
खूपच छान आहेत आणि कॉम्बिनेशन सुद्धा किती मस्त वाटतायत. तुम्ही हे घातल्यानंतर खूप असे राजेशाही थाटामध्ये मिरवू शकता, इतकी छान डिझाईन आहे ही. आणि ह्याच्यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत
थर्टी सिक्स पासून forty four.
Thirty six पासून फोर्टी फोर पर्यंत अवेलेबल आहेत. ह्याच्यावर ऑफर आहे ती थर्टी ऑगस्ट पर्यंत आहे, त्यामुळे लवकरात लवकर या आणि अकराशे मध्ये हे घेऊन जा. आणि this is one of my favourite colours. आणि <laughs> मला स्वतःला काय घ्यायचं असेल किंवा अगदी मला भावाला पण घ्यायचं असेल, माझी पहिली नजर ह्याच्याकडे जाते. आणि हा रंग असा फार कमी मिळतो मी तर म्हणेन, आणि ह्यांच्याकडे हा रंग आहे, या कलेक्शन मध्ये ऍड केलाय, त्यामुळे तुम्ही नक्की इथे या आणि एक्सप्लोर करा. खूपच छान आहे. सेम कलर मध्ये आहे, पण ह्याची जी हा जो काय म्हणतात कोट जो आहे किंवा याच्यावरचं हे जॅकेट आहे त्याच्यावर हे सिक्वेन्सचं वर्क आहे. आता हा एक वेगळा प्रकार आहे, ह्याला काय म्हणतात?
अटॅच अटॅच जॅकेट आहे, इंडो.
इंडो वेस्टर्न असा हा कुर्त्याचा प्रकार आहे. ह्याला अटॅच आहे हे जॅकेट, तुम्ही बघू शकता हे जॅकेट अटॅच आहे. सो खूप छान असा एकदम राजपूत स्टाईल मी म्हणेन लुक आहे ह्याचा. आणि त्याच्यामध्ये सुद्धा छान कलर आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
हे सव्वीसशेचे आहे, अठराशेला येणार.
सव्वीसशेचा अठराशे मध्ये तुम्हाला मिळतोय. तरी सुद्धा फंक्शनला आपण तेवढे इन्व्हेस्ट करतो, त्यामुळे नक्की तुम्ही इथे करू शकता इन्व्हेस्ट. वाव, छान रंग आहे, मस्त कलर कलर आहे हा, वाईन कलर पण.
कलर आहे अजून भरपूर आहे.
आणि भरपूर रंग त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. पण विशेषतः या ज्या सगळ्या ऑफर्स आहेत या ऑफर्स तीस तारखेपर्यंत आहे, मी सारखं सारखं सांगते, त्यामुळे नक्की तुम्ही त्याच्या आधी जर इथे आला तर तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आता जवळ या, तुम्हाला एक गंमत मला सांगायची आहे. हे दोन माझ्या हातात शर्ट पीस आहेत. जर तुम्ही एक शर्ट पीस घेतला तर या शर्ट पीसच्या एम आर पी वरती तुम्हाला दुसरा शर्ट पीस फ्री असणार आहे, असं त्यांनी मला सांगितलंय. आणि मला असं झालंय का मी किती घेऊ आणि किती नाही. त्यांच्याकडे हवे तेवढे रंग आहेत, हवे तेवढ्या डिझाईन्स आहेत. काय साधारण याची प्राइस आहे एक?
अकराशे वीस, अकराशे ऐंशी,
बर, अकराशे वीस, अकराशे ऐंशी असं आहे.
seven seven eighty nine.
बर, म्हणजे फ्लेक्झिबल अशी इथे प्राइस आहे. तुम्ही एक पीस घेतला अकराशेचा किंवा अगदी seven ninety नाईनचा, तर त्याच्यामध्ये तुम्ही दोन हे शर्ट पीसेस घेऊ शकणार आहात.
Hundred percent cotton आहे.
आणि हे सगळे प्युअर कॉटन आहेत. तर इथे ब्रँडेड तुम्हाला शर्ट पीस आणि पॅन्ट पीसेस सुद्धा आहेत, अगदी प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि हव्या त्या रंगामध्ये. आणि विशेष म्हणजे त्याच्यावरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे. मी प्रेक्षकांना दाखवू शकते, खूप सुंदर असे हे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस आहे. बरं, इथे येऊन तुम्ही स्वतःसाठी तर तुफान खरेदी करू शकता, पण तुम्हाला कोणाला तरी गिफ्ट करायचं असेल, अगदी आपल्या बहिणींना, आपल्या लाडक्या भावासाठी, आपल्या सखींना, आपल्या नवऱ्यासाठी जर काही गिफ्ट करायचं असेल, अगदी भाऊबीज आली आहे, रक्षाबंधन आलंय, तर त्यांच्याकडे अनेक ब्रँडेड शर्ट पीस आणि पॅन्ट पीसेस इथे आहेत, ज्याच्यावरती अशा प्रकारचं गिफ्टिंग पर्पजसाठी त्यांनी हे बॉक्सेस केलेले आहेत.
रेमंड
अगदी रेमंडमध्ये वगैरे पण तुम्ही बघू शकता आणि हे तुम्ही छान गिफ्ट करू शकता बॉक्स. बल्कमध्ये जर तुम्हाला घ्यायचं झालं भाऊबीजेला तुमच्या भावांसाठी, तर तुम्ही अशा प्रकारे येऊन वेगवेगळ्या व्हरायटीचे ब्रँडेड असे हे पॅन्ट पीस आणि शर्ट पीस गिफ्ट त्यांना करू शकता.
सी आर एम,
सगळ्या ब्रँड्स आहेत इथे, तुम्हाला हव्या त्या ब्रँडमध्ये तुम्हाला इथे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस मिळून जाणार आहे. तर अनेक इथे बॉक्स पण तुम्ही बघता ना, किती सुंदर पॅकेजिंग आहे. देणाऱ्याला सुद्धा खूप आनंद होईल आणि घेणाऱ्याला सुद्धा आनंद होणार आहे.
हे सी आर एम सी आर एमचे अकराशे पंचवीस एम आर पी आहे, फाय हंड्रेडला येणार.
बरं बरं
हा साडेचारशेला येणार सी आर एम.
बरं
रेमंड कुठलेही पण घेतले एम आर पीवर पंधरा टक्के डिस्काउंट.
अच्छा.
हे अडीचशेवाली जोडी आहे, दोनशेला येणार.
हं.
हे तीनशेवाली आहे, दोनशे चाळीसला येणार. हे साडेचारशेवाली आहे, साडेतीनशेला येणार.
बरं.
सर्वमध्ये व्हेरायटी फुल मिळेल आणि रेमंडमध्ये पण भरपूर व्हेरायटी आहे, अलग अलग एम आर पी.
येस. तर प्रत्येक रेंजमध्ये प्रत्येक प्राइस प्रमाणे तुम्हाला इथे अ, तुम्ही येऊ शकता तुमच्या बजेट प्रमाणे आणि गोष्टी घेऊ शकता. पण मी अगदी जितकं निरीक्षण केलं, खूप गोष्टी इथे अवेलेबल आहेत, पण बऱ्यापैकी बजेट फ्रेंडली आहेत असं मी म्हणेन. कारण बरेचदा आपण ऑनलाईन, जसं मी आधीही म्हटलं की आपण खरेदी करत असतो, अशाही गोष्टी ऑनलाईन पण मिळतात, पण त्याच्यामध्ये आणि या प्राइसमध्ये बऱ्यापैकी तफावत आहे. तुमच्या आमच्या सर्वसामान्यांना सगळ्यांना भावतील अशा या सगळ्या प्राइजेस आहेत. तुम्ही या इकडे आणि अंडर वन रूफ तुम्ही कुठल्याही ओकेजनसाठी, कुठल्याही इव्हेंटसाठी सहज शॉपिंग करू शकता. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते हे दुकान नेमकं कुठे आहे. Arham creation, shop number five, Hindmata signal जो आहे तिकडनं अगदी वन मिनिट वॉकेबल डिस्टन्स आहे. आणि त्याचबरोबर अ, जो हिंदमाता सिनेमा आहे त्याच्या अगदी बॅक साईडला तुम्हाला यायचंय, तिकडे तुम्हाला हे मिळून जाणार आहे. विशेष म्हणजे आठवड्यातले सातही दिवस हे अकरा ते रात्री आठ या वेळेमध्ये अ, हे जे दुकान आहे ते उघडं आहे.
सकाळी.
तुम्ही सकाळी अ- आ- अकरा वाजता येऊ शकता आणि थेट आठ वाजेपर्यंत तुम्ही हवं तेवढं शॉपिंग करून जाऊ शकता असं मी म्हणेन. आणि नक्की तुम्हाला जर वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या असतील तर इथे या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमत सखीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.